Kalpesh Baikar Vlogging मध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवाळीच्या निमित्ताने मी चकल्या बनवणार आहे. आज चकलीचा बेत आहे, त्याच्यामुळे मी आज चकल्या बनवणार आहे. ते चकलीची रेसिपी तुम्ही अगदी आवर्जून बघा. ह्याच्या आधी पण मी चिंबोरीच्या रस्स्याची रेसिपी बनवलेली आहे. चिंबोरीचं कालवण, माझ्या मुलांना चिंबोरीचं कालवण आवडतं म्हणून मी चिंबोरीचं कालवण, त्यासाठी तुम्ही खूप लाईक केलं, सबस्क्राईब केलं. तसंच ह्या चकलीच्या आज दिवाळीच्या ह्याने मी चकलीचं हे बेत केलेलं आहे, त्यासाठी पण तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण आता या चकलीची रेसिपी स्टेप बाय स्टेप करू. हं? चला, चकलीचा पीठ ह्या पातेल्या थाळ्यामध्ये घेतलेला आहे. आता आपण गॅस चालू करणार. कढई ठेवलेली आहे. आज मोहन घ्यायचं आहे त्या चकलीच्या सारणामध्ये. मोहन जेवढा जास्त घेऊ तेवढ्या चकल्या पण खुसखुशीत होतात. चला तर, आणि हे तीळ आणि ओवा हे त्याच्यात मिक्स करायचे. बाकी सगळं रेसि मसाले सगळं जे आहे ना ते त्याच्यात ऑलरेडी आहेच, पण आपण वरून सगळं टाकायचं. मीठ पण चवीनुसार आहे, तरी पण थोडासा मीठ आपण त्याच्यात टाकून घेऊ. तर ह्या इकडे ह्या गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलंय, ते चकलीचं पीठ मळून घेण्यासाठी, उतवणी घेण्यासाठी. दिवाळी आहे, मुलं म्हणतात चकली कर मम्मी, बाकी काय नाही केलंस तरी चालेल पण चकल्या कर. चकल्या मुलांना खूप आवडतात, गोड गोड खाऊन त्यांना कंटाळा येतं, मग चकली किती पण द्या. तेलाला तर गरम पाणी भरपूर आलेला, गॅस थोडा बारीक केला काही उतवणी अशी घ्यायची. गॅस बंद करायचा. जेवढा मोहन, मोहन म्हणजे जेवढा तेल कड घेऊन व्यवस्थित कराल तेवढ्या चकल्या खुशखुशीत. थोड्याच बनवल्यात अर्धा किलोच्या, लागल्यास तर परत बनवायच्या. मी काही जास्त सण बनवले नाही, पण मुलांना चकल्या आवडतात म्हणून मी चकल्या बनवल्या. आता हा मोहन घेतलेला आहे, तो थंड झालेला आहे. आता ह्याला गरम पाण्याची उतवणी, जसं भाकरीला घेतो ना त्या प्रमाणे. काय होणार ती? मम्मी आहे तिकडे. बाय.
हे बघा, आपली उटवणी घेतलेली आहे. आता हा मळ पीठ याला उटवणी घेतलेली, आता हा मळून घेते छानपैकी. जोर लावून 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 मळायचा असतो तो चकलीचा पीठ. जेवढा पाणी घेऊ तेवढा पाणी शोषून जातो. मळला ना तर चकल्या फाटत नाही, तुटत नाही. अगदी व्यवस्थित छान गोल चार पाच आटे येईस तोपर्यंत. हे बघा किती पाणी घेतला तो पाणी शोषून जातो ह्याच्यात मळून मळून घेतल्यावर. आपण चकली बनवून घेऊ गाईस. पीठ वगैरे मळून घेतलेला आहे, साचा पण आहे, तेल पण आहे. गॅस लावून घेऊ आता आपण. आता हा साचा आहे, लावून घेऊ, तेल लावून घेऊ.
आता यांना असे काढणार काय गोल गोल.
हम्म, पण तेल लावून
इथं तेल जाते गाईज, बघू शकतात
झाला पाहिजे ना.
गाईज. आता बघा मम्मी कशा <clears throat> cut चकल्या पाडेल गोल परफेक्ट. स्टार्टिंगला ते नरम नरम असं तेव्हा तुटतच, पण आता बघा गाईज बघा किती मस्त परफेक्ट चकली पडली. तुटतात ते, नरम आहे ना पीठ म्हणून ना. परफेक्ट आहे, परफेक्ट. एक बनली अशी, आता आता तरी तीन बनले मस्तपैकी, एक नंबर. बघा चार बनल्या, पटापट काम चालू. चला ही एक पण बनली.
गॅस चकल्या सहसा मंद गॅसवरच तळायच्या असतात, नाहीतर ते आतून कच्च्या लागतात. चला तर आपण एक एक चकली अशी सोडायची.
वाव, मस्त.
चालेल,
त्या चकल्याला तलापर्यंत आपण ह्या ह्या बनवून घेऊ परत. थोडासा अजून पीठ राहिला ह्याच्यात.
झालं आता गाईज. आता आता या चकल्या झालेल्या आहेत, ह्या आता आपण कढईमधनं काढू. हे बघा किती छान, एकही तुटली नाही चकली, सुंदर चकली झाली.
वा, मस्त. आता ह्या आपण या सर्व टाकून घेऊया.
आता आपण हे बघा ह्या बस पाच चकल्या बस
अजून एवढा पीठ बाकी आहे गाईज. आणि एवढ्या चकल्या टाकल्या की परत काढणार आणि फायनल फायनल चकल्या जेव्हा होतील ना तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. मस्त कुरकुरीत झाले चकल्या. मी एक टेस्ट करून बघितली ती चकली, एक नंबर झाले, मस्त कुरकुरीत.
फोडून दाखवू. हे बघ
वाह, दे आता मला खायला, मी खातो गाईज. एक नंबर आहे,
मस्त ना.
मस्त.
आता आपल्या ह्या चकल्या झालेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता किती सुंदर सॉफ्ट असं छान आकार आलाय चकलीचा. टेस्टी टेस्टी चकल्या. तुम्हाला ह्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या चकल्या बघूनच तुम्ही खुश व्हाल.
आता
पाहिजे तर आमच्याकडे खायला येऊ शकता. किती खुशी गरम सूच.
घे बाळा, मस्त ना?
हम्म.
गाईज, तुम्हाला ही चकल्यांची व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.